नमस्कार. पोलीस भरती, ग्रामसेवक, इतर कोणत्याही भरतीसाठी नेहमी विचारणारे महत्त्वाचे दोन हजार पंचवीसमधील करंट अफेअर्सवर विचारणारे महत्त्वाचे प्रश्न. तर आजचा प्रश्न आहे, लिपुलेख पास कोणत्या राज्यात आहे? तुमच्यासाठी option A Himachal Pradesh, option B Sikkim, option C Uttarakhand, option D Maharashtra. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी उत्तराखंड. प्रश्न क्रमांक दोन, मंथन या हातमाग परिषदेचे उद्घाटन कोणी केले? तुमच्यासाठी option A Narendra Modi, option B Giriraj Singh, option C Smriti Irani, option D Piyush Goyal. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी गिरिराज सिंह. प्रश्न क्रमांक तीन, दोन हजार पंचवीसमध्ये भारताने कोणत्या देशाशी अणुऊर्जा करार केला? तर तुमच्यासाठी option A Russia, option B France, option C America, option D Ukraine. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी फ्रान्स. प्रश्न क्रमांक चार, दोन हजार पंचवीसमध्ये राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत कोणती नवीन योजना सुरू झाली? तुमच्यासाठी option A Ayushman Bharat, option B नवा आरोग्य सेतू, option C digital health I D, option D मातृ सुरक्षा योजना. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए आयुष्मान भारत. प्रश्न क्रमांक सहा, कोणते रा भारतीय राज्य दोन हजार पंचवीसमध्ये हरित राज्य म्हणून घोषित झाले? तुमच्यासाठी option A Sikkim, option B Maharashtra, option C Telangana, option D Andhra Pradesh. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी आंध्र प्रदेश. प्रश्न क्रमांक नऊ, दोन हजार चोवीसमध्ये पद्मश्री पुरस्कार कोणत्या मराठी कलाकाराला देण्यात आला होता? तुमच्यासाठी option A Asha Bhosle, option B Sachin Pilgaonkar, option C Neena Kulkarni, option D Kedar Shinde. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी केदार शिंदे.
प्रश्न क्रमांक दहा. चंद्रायन फोर मोहिमेची घोषणा इस्रोने कधी केली? तुमच्यासाठी ऑप्शन ए एप्रिल दोन हजार पंचवीस, ऑप्शन बी फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, ऑप्शन सी डिसेंबर दोन हजार पंचवीस, ऑप्शन डी मे दोन हजार पंचवीस. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए एप्रिल दोन हजार पंचवीस. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.